नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शेडसाळ ग्रामपंचायतीने यंदाचा स्वातंत्र्य दिन खऱ्या अर्थाने जनतेचा उत्सव ठरवण्याचा संकल्प केला आहे. नेहमीप्रमाणे मान्यवरांच्या हस्ते नव्हे, तर गावातील श्रमाने मातीत सोने पिकवणाऱ्या हातांच्या हस्ते तिरंगा फडकणार आहे. ग्रामपंचायतीच्या या अनोख्या निर्णयामुळे शेडशाळ गावात आनंद आणि अभिमानाचा माहोल निर्माण झालाय. यावर्षी ध्वजारोहणाचा मान सौ रेखा सुरेश मिरजे, एक कष्टकरी महिला शेतकरी आणि श्रीमती शानाबाई श्रीपती कोळी, एक समर्पित महिला शेतमजूर यांना मिळाला आहे. ग्रामपंचायत सरपंच सुनील संगपाळ म्हणाले, शेतकरी आणि शेतमजूर हे देशाचे खरे अन्नदाता आणि श्रमदाता आहेत. त्यांचे योगदान हे राष्ट्राच्या प्रगतीचे भक्कम पायाभूत स्तंभ आहेत. स्वातंत्र्यदिनी त्यांना सन्मान देणे ही आमची राष्ट्रसेवा आहे. या कार्यक्रमात ग्रामपंचायतीमार्फत या महिलांना साडी चोळीचा आहेर देऊन त्यांच्याप्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त केली जाणार आहे. ही केवळ भेट नव्हे, तर त्यांच्या श्रमांना दिलेली मनापासूनची सलामी असेल. या उपक्रमाचा प्रेरणा शेतकरी कष्टकरी बळीचं राज्य नांदून दे, जिथे संपूर्ण प्रजा सुखावली ते छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य या भारतभूमीत सुराज्य म्हणून नांदून दे या विचारातून घेतली गेली आहे. शेडशाळ ग्रामपंचायतीच्या या निर्णयाने ग्रामस्थांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यंदाचा तिरंगा जेव्हा या मेहनती मातांच्या हाताने फडकवला जाईल, तेव्हा तो केवळ राष्ट्रीय ध्वजच नव्हे, तर कष्ट, त्याग आणि श्रमाचा अभिमानही उंचावणार आहे. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.